हाय ऑल, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत भरून कारली. कारली कारली म्हटली की सगळे नाहीच म्हणतात, कारण ते कडू असतात. पण आज मी ज्या पद्धतीने करणार आहे त्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, अजिबात तुम्हाला कडू लागणार नाही. चला तर बघूया यासाठी लागणारं साहित्य काय काय. मी इथे आठ कारली घेतली आहे, एक वाटी शेंगदाणा कूट घेतलं आहे, थोडी हळद, तिखट, धना पावडर, मीठ आणि लसणाच्या पाकळ्या आपल्याला दहा बा दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. तर मी आता काय केलं आहे की मी आधी सर्वात आधी मी इथे कारल्याच्या वरचे जे असतात ते सालं काढून घेतली आहे आणि त्याच्यातल्या बिया मी काढून असं काढून घेतली आहे. आणि मी हे छान साधारण बनवायच्या वीस मिनटं आधी मी याला मीठ आणि हळद लावून ठेवली आहे आणि त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यातला जो कडूपणा आहे तो खूप प्रमाणात कमी होऊन जातो. आणि मी असे आणि मग हळद आणि मीठ लावून जे आपण ठेवलेले होते ते छान धुवून घ्यायचे नंतर वीस मिनटानंतर. अशाच प्रकारे मी सर्व कारले तुम्ही पाहू शकता, मी सर्व कारले असे छान धुवून घेतले, वरचे त्यांचे शेल काढून घेतलं आहे, ज्यामुळे आपलं कारलं अजिबात आपल्याला कडू लागणार नाही आहे. चला तर मग बघूया रेसिपी कशी करायची ते. तुम्ही पाहू शकता आता तुम्ही पाहू शकता आता मी इथे जे आपण एक वाटी शेंगदाणा कूट घेतलं होतं ते घेतलं आहे. ए मी तिखट तुमच्या आवडीनुसार मी इथे दोन चमचे तिखट घेतलं आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, एक एक चमचा धना पावडर घेतली आहे आणि ज्या आपण दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या त्या मी इथे छान कुटून घेतल्या आहे. आणि हे आपलं चवीप्रमाणे मीठ आहे. आता आपण लसूण आणि मीठसुद्धा ह्या कूटमध्ये ॲड करणार आहे. आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीरही टाकणार आहे. मी कोथिंबीर इथे छान धुवून बारीक चिरून घेतली आहे. आता आपण हे सर्व मिश्रण एकत्र करूया. अशा प्रकारे आपण छान ते एकत्र करून घेणार आहे. सर्व मिश्रण छान हलवून घ्यायचं आहे त्याला. आणि जेव्हा आपण हे सर्व एकत्र करतो तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. छोटी पोहे खायचा चमचा एवढं आपल्याला एक थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. एक मिनिट. असं आपल्याला आधी भरायच्या आधी आपल्याला थोडं मीठ लावून घ्यायचं आहे खालच्या साईडने, मधल्या साईडने कारल्याच्या. आणि मग आपण हे जे कूट तयार केलेलं आहे ते आपण त्याच्यात अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे प्रत्येक वेळी भरताना आधी आपण कारल्याला खाली मीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला कारलं अजिबात कड कडू लागणार नाही आहे. ही पद्धत ह्या पद्धतीने तुम्ही नेहमी नक्की ट्राय करून बघा, अजिबात कडू लागणार नाही. जे लोक क कडू कारलं कडू असल्यामुळे खाण्यास टाळतात तेही लोक खायला लागतील जर तुम्ही अशा प्रकारे रेसिपी करून पाहिली तर.
तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण मीठ थोडं थोडं लावून कूट भरून घ्यायचे. अशाच प्रकारे आपण राहिलेले सर्व कारले भरून घेणार आहे. पाहू शकता आता आपले इथे सर्व कार कारले छान भरून झालेले आहेत. आता आपण त्यांना फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये ठेवणार आहे. चला तर बघूया नेक्स्ट स्टेप. आता मी इथे एक पॅन ठेवला आहे, त्याच्यावर आपण एक एक कारलं छान मांडून घेणार आहे. आता आपण पाहू शकता आता मी सर्व कारले इथे छान मांडलेले आहेत. गॅस आपल्याला लो फ्लेमवरच ठेवायचा आहे आणि आता आपण ते झाकून देणार आहे, ज्यामुळे ते छान शिजतील. एक आपण पाच मिनिटांनी हे झाकण उघडणार आहे. आता पाच मिनिटं झाले, आता आपण यांना उघडून पाहणार आहे. आता आता आपण त्याच्यावर तेल टाकून घेणार आहे. तेल टाकल्यामुळे ते छान वाफवले जातात आणि अगदी खुसखुशीत होतात. अशा प्रकारे आपल्याला सर्व कारल्यांवर तेल टाकून घ्यायचे, जेणेकरून आपले कारले छान शिजतील आणि चवीलाही रुचकर लागतील. तुम्ही पाहू शकता असं आपण टाकून घेणार आहे तेल. अगदी थोडं थोडं टाकायचं आपल्याला. आता आपण तेल टाकून घेतलंय. आता आपण त्यांना उलटवून घेणार आहोत. जी बाजू आधी खाली होती तिला आपण वरती करणार आहे, ज्यामुळे त्याच्या सर्व साईड छान शिजतील आणि कारले अगदी सॉफ्ट होतील खाण्यासाठी. जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर तुम्ही चमच्यानेही करू शकता. अशा प्रकारे मी सर्व कारले हलव कारले खाली वर करून घेतलेले आहेत. आता आता पुन्हा एकदा आपण त्यांना झाकून ठेवणार आहे. आता आपण यांना साधारण पाच मिनिटं होऊ द्यायचं आहे छान आणि पुन्हा एकदा उघडून आपण पुन्हा जी साईड झालेली नाही आहे ती साईड आपण खाली ठेवायची आहे आणि खालची साईड पुन्हा वर करायची, जेणेकरून कारलं हे सर्व साईडने छान भाजलं जाईल.
तुम्ही पाहू शकता आता आपले कारलं इथे साधारण वीस मिनिटानंतर छान मऊ शिजून झालेले आहेत. आता हे रेडी आहेत सर्व करण्यासाठी. तुम्ही पाहू शकता आता आपले कारले इथे छान रेडी झालेले आहेत सर्व करण्यासाठी. चला तर मग या सर्वांनी गरमागरम भरलेली कारली खायला. आपण ही कारली भाकरी किंवा पोळीसोबत खाऊ शकतो आणि खायला अजिबात कडू लागणार नाही. नक्की ट्राय करून बघा ह्या पद ही पद्धत. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you all. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा घरी आणि चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.